मित्रांनो नमस्कार. हे आहे कबड्डीचं वाण आहे, आपण लावलं होतं. तर अशा प्रकारे कापूस फुटला. रान काय फार विशेष नाही आहे, त्यामुळे बघू शकता हे अशा प्रकारे याला माल लागलेला आहे. याच्यानंतर आपण लगेच गहू पण घेऊ शकतो, एवढा माल लागलेला आहे, भयानक माल लागलेला आहे. हे कबड्डीचं वाण आहे. जास्त काही वाढ झाली नाही, कारण की सतत पाणी होतं याच्यामध्ये. फक्त नरकात एवढा हे दिसत आहे. तर कापसाची अशा पद्धतीनं आपल्याला वाढ झालेली दिसत आहे. एकदम काय आहे काय नाही कॉमेंटमध्ये कळवा. आणि असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळेल. आपण शेतीविषयक असेच नवनवीन व्हिडिओ बनवत असतो. कमी खर्चामध्ये हे आपल्याला एवढा लाभ मिळालेला आहे. त्यातच आपण बघू शकता आहे उत्कृष्ट सतत पाणी होतं याच्यात. ते पण तुम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये ते व्हिडिओ टाकतो, किती पाणी होतं काय नाही ते लक्षात येईल. एवढं तग धरून राहणं पिकाला फार अवघड असतं, तसंही काळात हे राहिलं होतं.